Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
संपदा माने कदम यांच्या सुश्राव्य गायन सेवेनं भाविक झाले तल्लीन. श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा 111वा पुण्यतिथी महोत्सव गोंदवले बुद्रुक येथे सुरू असून या पुण्यतिथी महोत्सवात गायन सेवा देण्यासाठी rahuldeshpande, maheshkale यासारखे अनेक नामवंत कलाकार आपली गायन सेवा सादर करण्यासाठी येत असतात. अगदी वयाच्या 15व्या वर्षापासून म्हणजे इयत्ता 6वी पासून संपदा माने कदम या आपली गायन सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करतायत. याही वर्षी त्यांनी श्री सद्गुरू गोंदवलेकर महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवातील विशेष कार्यक्रमात आपली गायन सेवा सादर केली. त्यांच्यासोबत त्यांची शिष्या ruchaghangarekar हिनेही काही गीतं त्यांच्यासोबत सादर केली. उत्सव काळामध्ये भाविकांची गर्दी असतेच, मात्र थंडीने जोर धरला असला तरी भाविकांची संख्या लक्षणीय होते. अभंग आणि शास्त्रीय संगीताची आवड असलेल्या भाविकांची गर्दी अपेक्षित होते. मात्र खास करून महिला वर्गांची उपस्थिती धक्का देणारी होती. नेहमीच असलेल्या सुरेख नियोजनानं या कार्यक्रमाला शोभा आली. समाधी मंदिरातील ब्रह्मानंद मंडपामध्ये संपन्न झालेल्या या गायन सेवेत संपदा माने कदम व ruchaghangarekar यांच्या स्वरांनी सारी गोंदवले नगरी मंत्रमुग्ध झाली आणि उपस्थित भाविकांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना साथ दिली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिनेता विघ्नेश जोशी यांनी केलं. संपदा माने कदम यांना हार्मोनियमवर साथ दिली सुशील गद्रे यांनी, तर तबलावादन प्रसाद पाध्ये यांनी केलं. पखवाजवादन ऋषिकेश देशमाने यांनी केलं, तर अनिकेत देशमाने यांनी टाळांची साथ दिली. संपदा माने कदम यांच्या नाम घेता मुखी राघवाचे, वृंदावनी वेणू वाजे, जोहार मायबाप जोहार, नादातून या नाद निर्मितो श्रीराम, जयराम जयराम जय जय राम या गीतांना भाविकांनी उदंड प्रतिसाद दिला. संपदा माने कदम यांची शिष्या ruchaghangarekar हिने विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे या गीताला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, दहिवडी.
घे घे माझे वाचे, घे घे माझे वाचे, घे घे माझे वाचे, घे घे माझे वाचे, घे घे माझे वाचे. नाम घेता मुखी राघवाचे, नाम घेता मुखी राघवाचे, नाम घेता मुखी राघवाचे, दास रामाचा हनुमंत नाचे, दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. नाम घेता मुखी राघवाचे, नाम घेता मुखी राघवाचे, दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे.
सावळा रामचंद्र माझ्या मांडीवर न्हातो, माझ्या मांडीवर न्हातो. अष्टगंधाचा सुवास निळ्या कमळांना येतो, निळ्या कमळांना येतो. सावळा रामचंद्र करी बोबडे भाषण, सावळा रामचंद्र करी बोबडे भाषण, त्याशी करिता संवाद झालो बोबडे आपण, झालो बोबडे आपण.
ब्रह्मचैतन्यासारिखायसा नाही पाहिला, ब्रह्मचैतन्यासारिखायसा नाही पाहिला, ब्रह्मचैतन्यासारिखायसा नाही पाहिला.
आ आ विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, गाऊवाचे नाम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.
वेणू कवणा माये वाजे वेणुनादे गोवर्धनु गाजे. आ वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू. आ सावळा नंदाचा मूल खोटा गे, सावळा नंदाचा मूल खोटा गे, सावळा नंदाचा मूल खोटा गे, हे सावळा नंदाचा मूल खोटा गे, हे सावळा नंदाचा मूल खोटा गे, सावळा नंदाचा मूल खोटा गे. अरे खोटा गे बाई खोटा गे बाई खोटा गे बाई खोटा खोटा गे बाई खोटा गे बाई खोटा गे बाई खोटा नंदाचा मूल खोटा गे, सावळा नंदाचा मूल खोटा गे. एक वचनी हा देव महा. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Mandesh Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.